तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला, अनेक बोलवता का नाही? मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो. मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस. आता एखाद्या लग्नाला मी गेलो, समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडवाकडं केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे? अजित पवारनी दयाला सांगितलं तू असं कर म्हणून, मला तर काय कळलंच. मी घडल्या घडल्या सीपी पिंपरी चिंचवडला विचारा, त्याला म्हणलं कुणी का असेना ऍक्शन घे. आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली, तिची सासू आतमध्ये, तिची नणंद आतमध्ये, तिचा नवरा आतमध्ये. सासरा पळाला, पळून पळून कुठं जातोय, पळून पळून कुठं? मी आज पण सांगितलंय, 3 टीम त्यांनी सोडल्या, 3 नाही 6 टीम सोडा, मुसक्या बांधूनच त्याला आणा म्हणलं. पण ते टीव्हीचे चॅनल Ajit Pawar Ajit Pawar, अरे माझा काय संबंध आहे? आम्ही राजकीय क्षेत्रातले लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न निघाला, केशवरावच्या घरात लग्न निघाला, प्रेमापोटी बोलतच जावं लागतं. जेपी नाही गेलं तरी माणूस रुसते, त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना. पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो काय तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून?